Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर आता मी कान्हा चाललो आहे कान्हाच्या मामाच्या घरी सुट्टीला, कारण आत्या आणि दादा नाही आहे घरी आणि आत्या बोलले की तुम्ही जा म्हणून तिकडं, कारण जबाबदार व्यक्ती घरी नाही. म्हणजे कान्हा लहान आहे ना अजून, तर त्याच्या काही गोष्टी अजून आम्हाला एवढं पण माहिती नाही. आम्ही घाबरून जातो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. आम्ही मागं बसू का हो?
का बरं?
कानाला ऊन येतंय.
उलटी का?
नाही, कानाला ऊन येतंय.
ऊन येतंय का?
हां, तर आम्हाला हे सोडवायला चाललंय.
थांब मग. हं, थांब एक मिनिट, उतर.
हो, आम्ही निवांत मागं बसतो.
माझ्याकडे त्याला.
एक तासापेक्षा जास्त टाइम लागणार आहे. कधीपर्यंत चालू राहील. तर आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये जेवायला, कारण हॉटेलमध्ये जेवायचं होतं आम्हाला. और कान्हा हमें खाने नहीं देगा, इसलिए हमने यहाँ से ना झूला मंगवाया है. ये देखो झूला कान्हा के लिए. तर मस्त पेट भरून जेवण झालेलं आहे. आता आईस्क्रीम एन्जॉय करतोय. कान्हा निवांत झोपलाय. त्याच्या झोपायचाच टाइम होता, त्याच्यामुळे तो मस्त झोप घेतोय आता. तोपर्यंत आता आमचं झालंच आहे, बिल पे करतो आणि निघतो. काय वाटलं?
आम्हाला वाटलं आमचं जेवणच होणार नाही, कान्हा जागा होता पण तो झोपून गेला निवांत.
डॉक्टर म्हणे बरं झालं, काही दाखवायची गरज नाही.
या डोक्याला.
ते मागचं लहानच झालं.
तो आहे आवाज ओळखीचा भामट्याड. तू त्या दिवशी गेला नाही बाबाकडं, आता तुला घेणारच नाही बाबा,
असं करून चालन का म्हणा जे.
घेणारच नाही आता बाबा. बाबा म्हणतो तो लय डांबरट झाला ना बाबा. हे मा दादू
काय रे, कुठे आलो कान्हा आपण?
मामाच्या घरी आहे ना भाऊ.
ओळख येतं का?
मामा कुठे? मामा
हा का
जवळ काढत दमत.
निघाले हे आता घरी जाण्यासाठी. हा हा नाही नाही. तर आता मी घरी आलोय आणि त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि कान्हा थोडा वेळ झोपला होता. आता तो उठलाय, खेळतो इथं मस्त. ओ कान्हा कान्हा औ. आम्ही कान्हाला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. कशासाठी तर दोन चार दिवसापूर्वी ना त्याच्या बॉडीवरती ना अचानक असे पुळ्या पुळ्या यायला लागल्या होत्या. म्हणजे ते कशाने येत होत्या काय होत्या ते काय माहिती नाही. त्याच्या डोक्यामध्ये पण यायला लागल्या होत्या आणि बॉडीवरती हळूहळू यायला लागल्या होत्या. त्या अर्धा एक तासच होत्या.
अर्ध्या तासाने त्या बऱ्या झाल्या. मग आम्ही डॉक्टरला कॉल केला होता आणि डॉक्टरांनी एक त्याच्यासाठी <clears throat> औषध दिलं होतं कानाला. मग आम्ही ते कानाला दिलं आणि त्याच्यानंतर डॉक्टर असं बोलले होते की बरं वाटलं तर नका येऊ आणि नाही बरं वाटलं तर या. पण आमचं थोडंसं हे झालं, आम्हाला वाटलं की डॉक्टरांनी सोमवारी बोलवलंच आहे, तर मग आम्ही सोमवारी डॉक्टरांकडे गेलो तर ते बोलले की बरं झालं आहे तर यायची काही गरज नव्हती. मग काही नाही, आम्ही त्या बोलले की ते औषध द्या त्याला अजून एक दोनदा. मग मी ते औषध एक दोनदा देते आता त्याला. मग आम्ही पुढं तुम्ही बघितलं, जेवण वगैरे केलं आणि मग घरी आलो. तर आता बघू घरी कसं कसं काय काय होतंय.
ए Kanha, bye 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 bye. आ गए आ गए, बाय बाय. ऐ हम्म, चला म्हणतो, चालले घुमी घुमी करायला.
मला आहे ना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. मी माझ्या मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितली आहे, पण मला खूप सगळ्या कमेंट्स आल्या आहे, तू कानासाठी जे डायपर यूज करते ते कसे, किती वेळ ते म्हणजे किती वेळ ते टिकतात किंवा तू कशी यूज करती. तर तर मी आज तेच शेअर करणार आहे तुमच्यासोबत, कारण मला पण मी कानाला जेव्हा हे डायपर घेतले तेव्हा खूप सगळे प्रश्न माझ्या मनामध्ये होते. तर म्हटलं सेम असू शकता अजून बाकीच्या लेडीजला पण, तर म्हटलं आपण सांगावं सविस्तर. तसं तर मी माझ्या मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे, तर म्हटलं फुल ब्लॉगमध्ये पण एकदा सांगून टाकूया. तर मी कानासाठी आहे ना हे डायपर यूज करते, जे की आहे सुपर बॉटम्सचे. आणि हे माझ्याकडं पहिले तीन पेअरमध्ये घेतले होते मी. तीन पेअर म्हणल्यापेक्षा मी तीन असे डायपर घेतले होते आणि तीनचा सेट होता तो. आणि मी परत तीनचा सेट ऑर्डर केला, कारण पहिल्या वेळेस मी जेव्हा हे डायपर्स घेतले होते तेव्हा माझ्या म्हणजे माइंडमध्ये खूप सगळे प्रश्न होते की हे चांगले आहे का नाही, किती वेळ हे कानाची सू वगैरे ते किती ॲब्झॉर्ब करू शकता, किती वेळ तो ओलावा राहू शकतो, असे खूप सगळे प्रश्न होते. तर म्हटलं एकदा ट्राय करून बघूया आणि नंतर परत घेऊया जर ते चांगले वाटले तर. तर पहिले मी तीन घेतले होते आणि परत मी आत्ता तीन ऑर्डर केले. तर खूप माझ्या मते तरी खूप चांगला रिझल्ट आहे. म्हणजे जे आपण हे जे आपण दुसरे पॅम्पर्स वगैरे यूज करतो ना, ते कसं त्यांनी बेबीला रॅशेस पण होऊ शकतात आणि कानाला होत होत्या रॅशेस त्या डायपर्समुळं. तर मग मी त्यांचं प्रमाण कमी केलं. सुरुवातीला तर मी कानाला जास्त डायपर यूज नाही केले. सुरुवातीला तर मी त्याला लंगोट वगैरेच बांधत राहायचे, पण हळूहळू मी यूज केले, कारण थंडीचे दिवस सुरू झाले आणि कानाची झोप आहे ना ल पूर्ण होत नव्हती. मग कसं थोडं जरी त्यांनी सू केली, ओलं झालं का तो लगेच उठायचा. मग मी आहे ना हे डायपर शोधले, हे सुपर बॉटम्सचे डायपर शोधले आणि मग ते घेतले. तर ॲटलिस्ट म्हणजे मी दिवसभरामध्ये त्याला आहे ना चार ते पाच वेळेस हे डायपर घालते, म्हणजे चार किंवा पाच डायपर यूज करते. सुरुवातीला मी तीन माझ्याकडं होते तर मग मी तीनच डायपर घालायचे, पण मग नंतर नंतर आहे ना मग मला हे यूज करावं लागायचे, नाही तर कानाला मी लंगोट वगैरे बांधून द्यायचे. पण यांनी एक गोष्ट लक्षात आली, रॅशेस होत नाही कानाला आणि हे वापरायला पण खूप इझी आहे. क्लीन, फक्त क्लीन व्यवस्थित केले पाहिजे आपण, धुवून वगैरे उन्हामध्ये चांगल्या कडक वाळवले पाहिजे. हे तर मी हातानेच धुते, वॉशिंग मशीन नाही आमच्याकडं, तर आम्ही हातानेच धुतो आणि हाताने एकदम स्वच्छ क्लीन करून घेतो. चांगल्या पाण्यामध्ये दोन तीन वेळा तरी मी हे धुते, म्हणजे एकदा धुतल्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये मी तीन ते चार पाणी बदलून त्याला पिळून वगैरे घेते आणि नंतर डेटॉलच्या पाण्यामध्ये घालून मग सुकायला टाकते आणि कडक उन्हात सुकवते मेन म्हणजे, म्हणजे की जेणेकरून वास वगैरे येणार नाही. मी फक्त रात्रीच त्याला पॅम्पर्स घालते, ते मी दोन वेळेस घालते. आणि पॅम्पर्सचे घेतले मी कानाला, जे ॲलोवेराचे, त्या ॲलोवेराचं काहीतरी आहे ते, तर पण हे मला बेस्ट वाटले आणि मी हे खूप यूज करते त्याला. जवळजवळ आता दोन तीन चार महिन्या तीन महिन्यापासून चार महिन्यापासून तरी मी कानाला याचा वापर करते आणि मी त्याच्यामुळं अजून पण तीन ऑर्डर केले. बेस्ट आहे प्रोडक्ट, मला तर आवडलं आहे पर्सनली. थोडासा आपल्याला त्रास होतो धुवायचा वगैरे, पण बेबीला एकदम होऊन जाते ते, बेबीला त्रास होत नाही त्याच्यामुळं. तर मग मला तर वाटतं हेच यूज केले पाहिजे. आंघोळ केल्यानंतर तर रात्री झोपेपर्यंत अकरा वाजेपर्यंत रात्रीचे, म्हणजे जसं सकाळी आंघोळ करून आम्ही अकरा वाजता त्याला टाकतो तेव्हा ते रात्रीच्या अकरापर्यंत तरी मी त्याला सुपर बॉटम्सच यूज करते. आणि तुम्हाला मी लिंक पण देते, तर तुम्ही घेऊ शकता. मला तर हे प्रॉडक्ट पर्सनली खूप जास्त आवडले, कारण आहे ना माझं कसं होतं, मी काय हे शेअर केलं, मला आहे ना खूप जास्त कमेंट्स पण आले होते की तू तुला कसे वाटले हे, आणि सेम प्रॉब्लेम्स जे मला कमेंटमध्ये आले ना ते मला आधी पडले होते प्रॉडक्ट्स घेण्याच्या पहिले, की कसं असेल ते, धुवायचं कसं, त्याची काळजी कशी घ्यायची. म्हटलं मग मी पण तुम्हाला शेअर करावं असं म्हणून शेअर केलं. चला तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि झोपतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आणि हो, मी माझे माहेरचे काही ब्लॉग्स टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघा.